इकडे की इकडे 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 पटांगणात. भीमाची पोर नाही कमजोर, पोरी बी झालं डॅशिंग. होय
तिकडे कुत्र तिकडे मागे वरटते.
होय, बोलव की त्याला.
किंबरला तांब्यान उलटाना आण.
हुय्या,
तांदळाची भाजी करायची का?
सांडग्याची भाजी करायची का?
नाही, बटाटा असलं त्याला
पिवळा बटाटा करायचा.
नाही नाही, असं काला करून खायचंय. भाकर भाकर खाणार आहोत.
तर इथं बघू शकताय संध्याकाळचं वातावरण सगळं होतं आणि सुलतान्या काही कुठं दिसलाच नव्हता, म्हणून आम्ही बघितलं इकडं तिकडं. तर सुलतान्या इथं काटाड्यात इवळत पडला होता. ह्या काटाड्यात ना लिंबाचं झाड तोडलेलं आहे आणि त्याच्यात तो असे खाली तोंड खुपसून पडला होता. त्याच्या पायाला पण लागलंय, त्यामुळे त्याला काय हालचाल करायला आली नाही.
अडकलंय काय ग?
तर रेशमानी आणि माहीच्या पप्पांनी दोघांनी मिळून त्याला कसं काढलंय तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ बघा आणि एका मुक्या जीवाचं प्राण वाचवलं.
काठी का म्हणजे लाकडा सारा बाजूला. तो कसं हलवतोय हातपाय.
कारण की त्याला जर तसंच ठेवलं असतं तो इवळलेला आम्ही बघितलं नसतं ना, कसा हलतो इथं बघितलं असेल तुम्ही. तो का तिथं सुलताने अडकलाय आणि ह्या दोघांनी कसं काढलं व्हिडिओ बघा.
लागल व त्याला, हळूच वडा.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कस काय अडकलं तिथं ती? चिंट्या धर व्हिडिओ काढ, धर हळूच व्हिडिओ काढ. पळ पळ तिथं लवकर, पळ पळ पळ.
कुठलं कुत्रं आहे ते? हा,
काय सुलतान?
मग तसाच करणार की आता निसता. थांब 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 जरा थांब.
माही व्हिडिओ काढ. ए आंटी, आत्या म्हणले तर
बांबू आहे का? बांबू आहे का मोठा?
मामी लवकर काढा.
लय गुतलंय आज कुत्र.
सुलतान हाय. सुलतान नाही लंगडा. मामी वाईट व्हॉट? काढ. अय व्हिडिओ काढ.
हा.
मुंडकच गेले पूर्ण.
लवकर ये.
कसा का गेला तो?
चिक्या, तुला ऐकल सुलतान आहे तुझा प्यारा पपी. सुलतान नाही. सुलतान आहे. सुलतान आहे वणी.
थांबा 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 थांबा.
सुलतान वणी. तिच्या कसं काढायचं रे? माही, व्हिडिओ काढ.
लंगडा आहे ती. हे काढकीला का म्हणा.
व्हिडिओ ते कसं होतं?
निक्कीला का?
यो काठी तुटली. ही साईड घ्या ना, ही साईड. इथून वडा ना, ते पाय वडा ना दोन्ही.
मेला. <laughs> रडा येतोय लगा.
तिच्या तिथलं.
ए माही, हे कसं घालवायचं?
पप्पा, त्याचं तोंड असेल तिथं.
हे कसं घालवायचंय तर?
तो की आता चाललंय.
अरे आत काय तुझं? ए वड रे त्याचं पाय.
पाय वड ना, पाय वडा हो. वडा की पाय.
पाण्यावर.
त्या आतमध्ये जातात आणखी.
नाही नाही.
त्याला मरायचंय काय?
हो, ते आतमध्ये जातात आणखी.
चल इकडे.
या या.
तिला म्हणतोय व्हिडिओ काढ तर काढा नाही. व्हिडिओ काढ की माही. काय धर.
चांगलं बघ पाय.
हा, पाय वडा.
दरी.
मामी काय नाही करत वडा.
हो काय इथं घुसलोय तिथं.
इथं तोंड आहे बाबा त्याचं.
नाही बाजूच.
चिचा.
ते तोंड अडकलंय.
हो काय इथं आहे तोंड त्याचं. हो काय इथं.
थांबा थांबा.
तिकडून एक काठी आण, चल.
यो.
काठी अजून एक आणा.
माही काढ की व्हिडिओ, मला काय समजत नाही याच्यातलं.
काठी कुठून आणू अजून?
ते तिथं आहे.
नीट काढ, नीट काढ, नीट काढ.
थांब अशी जर, थांब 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 थांब. काठी अजिबात थांब, तिकडून घालावं लागते काठी.
कुत्र्याच्या.
आणू का?
काठी आणा.
हो का म्हणलं का इथं घुसलंय त्याचं. इथं बोलू नका की, बोलू नका की आंटी.
थांब जरा, आता वळवळ करू नको.
अरे तुला का कुत्र्याची दया वाटत नाही?
थांब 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 रे, थांब, उपस नको, थांब.
पप्पा, त्याचं मुंडकं बाहेर काढा आधी करतो का तिथं आहे.
चल.
ही कुत्र निघलेली आहे.
चल बाय.
चल आता.
नम्या,
मम्मी, मम्मीच आहे ना?
चल.
बघा, निघला कुत्र. कुत्र्याचा जीव वाचवला ह्या दोघांनी.
या या यो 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 यो
नाग्या. यो. बघा, ही कुत्र इथं गुतला होता तर निघलं.
यो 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 यो
अगं मामी कसे करते?
यो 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 करून.
करा मामी.
यो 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 यो
आम्ही दोघं बॅट बॅट खेळत होतो तर कुत्र उडवायला लागलं. हो ही टिप्पे सुलतान आहे. अरे सुलतानच आहे रे, लंगडताय ती. आम्ही चाललो आता.
यो यो यो
अगं येऊ येऊ नाही त्याला कुक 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 करून बोलावं लागतं या.
यो यो बोलता यो यो यो.
चल चिंता इथनच.
मुंबईची कुत्री येते. गुतल्याला कोणचं कुत्रं हेच आहे का?
नाही, दुसरं आहे.